पहाटे जाग आली. कुणी टकटक करीत होते. दार उघडून पाहिले बाहेर तर कुणीच उभे नव्हते. आवाजाच्या दिशेने बघताच खिडकीवर दिसला एक पक्षी. चोचीने टकटक करीत तावदानावर उमटवीत होता नक्षी. का रे बाबा विचारले तर म्हणाला, भाड्याने मिळेल का एखादं झाड घरटे बांधण्यासाठी? एकटा कुठेही कसाही राहिलो असतो, पण जागा हवी पिलांसाठी. तुमच्या भावबंदांनी लुटले आमचे रान, केले निर्वासित. बेघर झालोच दाण्यापाण्यासाठी, असतो आता फिरस्तीत. वर पुण्य म्हणून ठेवतात गच्चीत थोडे दाणे आणि पाणी, पण निवाऱ्याचे काय हे लक्षात घेतच नाही कोणी. पोटाला हवेच खातो ती भीक अन नेतो थोडे घरी, खायला तर हवंच, जरी डोक्यावर छप्पर नसले तरी. ऐकून मी चक्रावलो. खरंच एवढा विचार मी नव्हता केला. जंगलतोडीत त्यांच्या घरांचा विचार कुठेच नाही झाला. मी हात जोडून म्हटले, त्यांच्या वतीने मी तुझी माफी मागतो, पण आत्महत्या करू नको, खरंच मनापासून सांगतो. तोपर्यंत कुंडीतल्या रोपावर बांध वन रूम किचनचा खोपा. अडचण होईल पण आता तरी एवढाच उपाय आहे सोपा. तो म्हणाला, खूप उपकार होतील, पण भाडे कसे देणार? रोज त्रिकाळ मंजूळ गाणी ऐकव, बाकी काही नाही मागणार. तो म्हणाला, मला तुम्ही भेटलात पण बाकी नातलगांचं काय? त्यांना पण घरट्यांसाठी जागा हवी, कुठे ठेवतील पाय? अरे लावता आहेत आता झाडे अन जगवतायत आता कुणी कुणी. बदलते चित्र हळूहळू, त्यांना सांग आत्महत्या करू नका कोणी. ऐकून तो पक्षी उडाला काड्या जमवायला घरट्यांसाठी, आणि मी पण मोबाईल उचलला तुम्हा सगळ्यांना हे सांगण्यासाठी. त्याची खिडकीवरची टकटक माझ्या मनाचे उघडले कवाड. त्याची खिडकीवरची टकटक माझ्या मनाचे उघडले कवाड. वाचून तुम्ही पण लावाल ना कुंडीत व अंगणात एक तरी झाड, निदान एक तरी झाड, निदान एक तरी झाड. धन्यवाद.